नमस्कार, आपण पाहत आहात Jagruklokmat News, सत्य, समाज आणि न्यायाचा आवाज. काल पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या उपस्थितीत भैरव क्रांती सेनेची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत सेनेचे संस्थापक अध्यक्ष विजय जाधव, प्रदेश कार्यकारिणी सदस्य उपस्थित.
नमस्कार. आज पुणे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय जितेंद्र डुडी साहेब यांची आज भैरव क्रांती सेना व भैरव सामाजिक सेवाभावी संस्था या दोन्हीही सेना व या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आदरणीय या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डुडी साहेब यांची भेट घेऊन त्यांनी भटक्या व विमुक्त जाती च्या संदर्भामध्ये भैरवनाथ क्रांती सेना व भैरवनाथ सामाजिक सेवाभावी संस्था याच्या पुढाकाराने जे क्रांतिकारी निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत, यामध्ये त्यांनी केलेली जी परिपत्रक जी आहेत, जी प्रसिद्ध केलेली परिपत्रक आहेत, यामुळं हजारो भटक्या विमुक्त जाती जमातीच्या बांधवांना त्यांच्या हक्काचे जात प्रमाणपत्र आज या ठिकाणी उपलब्ध झालेले. यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये, संपूर्ण भटक्या व विमुक्त जाती जमातीमध्ये अतिशय आनंदाचे वातावरण यामध्ये आहे. याच निमित्ताने आज आदरणीय जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय यांची आज आम्ही सर्वांनी, सर्व प्रतिनिधींनी मिळून यामध्ये या ठिकाणी भेट घेतली व या भेटीदरम्यान त्यांनी केलेल्या कामाच्या संदर्भामध्ये या भैरवनाथ क्रांती सेनेच्या वतीने त्यांचा सन्मान व सत्कार या ठिकाणी करण्यात आला. विशेषतः माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी सुद्धा यामध्ये सूचित केलं की आगामी काळामध्ये सुद्धा जे काय प्रलंबित असणाऱ्या सर्व योजना आपल्या तळागाळातील नागरिकांपर्यंत, बांधवांपर्यंत आपल्या जय भैरवनाथ सामाजिक सेवा संस्था व भैरव क्रांती सेनेच्या माध्यमातून आम्ही पोहोचवण्याच्या दृष्टीने तयारीत असू. आमचं महसूल विभाग आपल्याला सर्वतो यामध्ये मदत करेल. या संदर्भामध्ये ही सगळी पार्श्वभूमी, ही सगळी चर्चा आम्ही सांगत असताना यामध्ये जे जात प्रमाणपत्र या ठिकाणी आज मोठ्या संख्येने उपलब्ध झालेले आहेत, या सगळ्या धर्तीवर माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या उपस्थितीमध्ये या राज्याचे महसूल मंत्री व या भागाचे, भोर भागाचे माजी आमदार संग्रामदादा थोपटे साहेब, योगेश अण्णा टिळेकर साहेब यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आगामी काळामध्ये महसूल मंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये पुणे येथे या भटक्या विमुक्त जाती जमातीचा मेळावा एकत्रित घेऊन यामध्ये हे जात प्रमाणपत्र वाटप करण्याच्या दृष्टीने हे सगळे कार्यक्रमाचं आयोजन यामध्ये केल्या जाणार आहे. याची सविस्तर माहिती आज माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना या ठिकाणी देण्यात आली. त्याचबरोबर काल दिनांक 8/10/2025 रोजी येवलीवाडी येथे जे भटक्या विमुक्त जाती जमातीच्या संदर्भामध्ये शासनाने दुसरा क्रांतिकारी निर्णय यामध्ये घेतलेला आहे. फिरते रेशनिंग कार्ड व इतर योजनांच्या संदर्भामध्ये राज्यातला काल राबवलेला हा पहिला प्रयोग होता, ज्या प्रयोगामध्ये आनंदाने जवळजवळ 500 550 भटके विमुक्त जाती जमातीचे सर्व बांधव भैरवनाथ क्रांती सेनेच्या माध्यमातून त्यांच्या पुढाकाराने त्यामध्ये उपस्थित झाले होते. यामध्ये हवेलीचे सर्व नायब तहसीलदार, तहसीलदार, निवडणूक शाखेचे तहसीलदार, संजय गांधीचे तहसीलदार, कोरडवाहू शाखेचे तहसीलदार, मंडल अधिकारी सन्माननीय संदीप शिंदे साहेब, मंडल अधिकारी साधना चव्हाण मॅडम कात्रज, सर्व सर्व तलाठी गिरमे साहेब वगैरे सर्व तलाठी यामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये कालचं राबवलेलं जे शिबिर आहे, या शिबिरामध्ये जवळजवळ 312 नागरिकांना, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या 312 नागरिकांना फिरते रेशनिंग कार्ड हे आज रोजी प्राप्त झालेले आहेत. याच पद्धतीने त्यांना संजय गांधीच्या अंतर्गत ज्या असणाऱ्या ज्या काही महिला आहेत, ज्या महिला त्यांच्या पतीच्या निधनानंतर पाक अक्षरशः बेसहारा, अनाथ अशा पद्धतीने त्यांचं जीवन यामध्ये जगत होतं. शासनाच्या निमित्ताने त्यांना आधार देण्याच्या दृष्टीने सुद्धा शासनाने जो 28 ऑगस्ट 2025 रोजी जो निर्णय घेतलेला आहे, या निर्णयामुळे त्यांचंही यामध्ये पुनर्वसन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि त्यांना यामध्ये सुद्धा संजय गांधीच्या अंतर्गत असणाऱ्या बऱ्याचशाच योजना यामध्ये मिळाल्या. याला एकमेव कारण या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय जितेंद्र डुडी साहेब आहेत. त्यांनीच हे निर्णय घेतल्यामुळं आज तळागाळापर्यंत नागरिकांना याची मदत मोठ्या प्रमाणात झाली. यामुळे त्यांच्या संग आज सविस्तरपणे चर्चा करताना सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा समाधान दिसत होतं. ज्यावेळेस या संस्थेचे सर्व समन्वयक यामध्ये जेव्हा सांगत होते की ही सगळी प्रक्रिया शासनाने अतिशय छान पद्धतीने राबवलेली, या शासनाच्या या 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 प्रक्रियेला समाज माध्यमातून अतिशय मोठ्या प्रमाणात अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. या निमित्ताने आज आम्ही जितेंद्र डुडी साहेब यांची ऑफिशियली यामध्ये भेट घेऊन त्यांना कागदोपत्री प्रक्रियेमध्ये सर्व डॉक्युमेंट्स यामध्ये सादर केले व यामध्ये त्यांना उपलब्ध झालेले प्रमाणपत्र व प्रलंबित असणाऱ्या अडचणींच्या संदर्भामध्ये एका बैठकी संदर्भामध्ये सुद्धा एका बैठकीचे सुद्धा त्यांना आयोजन करण्याच्या संदर्भात यामध्ये विनंती केली. जिल्हाधिकारी महोदय यांनी तत्काळ ही बैठक लावण्याच्या संदर्भामध्ये आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. आगामी काळामध्ये सुद्धा ही बैठक मोठ्या प्रमाणात लागून शेकडो हजारो बांधवांचे यातून प्रश्न सगळे सोडवले जाणार आहेत. यासाठी आज राज्याचे प्रदेश उपाध्यक्ष सन्माननीय शंकर जाधव साहेब, राज्याचे ज्येष्ठ मार्गदर्शक अनिल शिंदे साहेब, त्याचबरोबर राज्याच्या महिला उपाध्यक्षा सन्माननीय गुरव मॅडम, त्याचबरोबर राज्याचे दुसरे उपाध्यक्ष सन्माननीय गोविंदराव अटक साहेब, राज्याचे सचिव दिनेश गवळी साहेब, राज्याचे प्रवक्ते नितीन चव्हाण साहेब हे सर्वच मान्यवर यामध्ये उपस्थित होते आणि या सर्वच मान्यवरांनी या संदर्भामध्ये आपली कायदेशीर माहिती आज आपल्या या शिष्टमंडळाने त्यांच्यावरती या ठिकाणी सादर केलेली आहे. यामुळे या समाजामध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर हा